राष्ट्रवादीला गेले, न- तुतारीकडे गेले तर सा स्वाभाविकपणे ही जागा भारतीय जनता पार्टीकडे येणार आहे. आणि या ठिकाणी अ, सचिन कांबळे पाटील असतील तर सचिन पाटील या ठिकाणी भाजपच्या चिन्हावर त्यांना भारतीय जनता पार्टीला आम्ही उमेदवारी मागितलेली आहे. जर उमेदवारी त्या पक्षाने दिली तर सचिन पाटील हे भारतीय जनता पार्टीचे दोन हजार चोवीसचे आमदार म्हणून तुम्हाला या तालुक्याला दिसतील. अतिशय सर्व सामान्य कार्यकर्ता, सज्जन कार्यकर्ता, आर एस एसचं बॅकग्राऊंड. सचिन पाटलांचे वडील या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे हे जिल्हाध्यक्ष होते. पाटील हे स्वतः एक अतिशय बागायतदार आहे आणि अतिशय गरीब कुटुंबातनं त्यांनी स्वतःचा विकास केला आहे. धनगर खाटीक समाजाचं असणार हे कुटुंब, या कुटुंबातनं त्यांनी स्वतःची उन्नती करून अतिशय चांगली बागायतदार म्हणून अं, त्यांनी प्रसिद्धी मिळवलेली आहे. या कुटुंबाच्या बाबतीत लोकांच्या खूप सहानुभूती त्यांच्या पाठीमागं आहे आणि मला खात्री आहे, जर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने त्यांना उमेदवारी दिली तर ते दोन हजार चोवीसला भारतीय जनता पार्टीचे कमळ घेऊन महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गेलेले दिसतील.